नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील गरीब कुटुंबाला वार्षिक ते तीन गॅस मोफत मिळणार आहेत. त्याची जर तुम्ही ई के वाय सी जर अगोदर केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या आणि नंतरच तुम्हाला जे आहेत ते तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत. काय सविस्तर माहिती पाहण्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला आता आपण बातमी का आहे पाहू. बघा, राज्यातील गरीब कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडर जे आहेत ते मोफत देणारी योजना म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. आणि ही जी योजना आहे ही योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेचा जी आर सुद्धा जे आहे तो निघालेला आहे. आपण अगोदर तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो सुद्धा आपण व्हिडिओ पाहू शकता. पहा, राज्य शासनाने जाहीर केलेली आहे आणि या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थ्यांनी त्यांच्या गॅस जी एजन्सीकडे जाऊन ई के वाय सी करणं आता अनिवार्य किंवा अनिवार्य केलेलेच आहे. आणि ई के वाय सी जी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या. तसेच लाभार्थ्याचे बँक खाते आधार संलग्न आधार संलग्न जर नसेल तर आधार संलग्नसुद्धा करून घ्या, असे आवाहन अन्न नागरी पुरवठा विभागामार्फत करण्यात आलेलं आहे. तसेच गरीब कुटुंबातील महिलांना धूरमुक्त वातावरणात स्वयंपाक करता यावा, तसेच त्यांच्या आरोग्यमानात सुधारणा करता करण्यात यावी यासाठी एल पी जी गॅसचा वापर सर्वाधिक सुरक्षित आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो बघा की परंतु गॅस जोडणीधारकांना बाजार दराने गॅस जोडणीचा पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही, त्यामुळे त्यांच्या गॅस पुनर्भरण करणे शक्य होत नसल्याने ते वृक्षतोड करून सुद्धा पर्यावरणास हानी पोहोचतात. त्यामुळेच जे लाडकी बहीण योजनेला जे पात्र आहेत त्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणजेच तीन गॅस सिलेंडर योजनेचा लाभ मिळणार आहे. पहा, माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभधारकांना तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहे. ही होती महत्त्वाची बातमी. आपण गॅसची जर ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करा. धन्यवाद मित्रांनो.